अठ्ठावीस वर्षांनंतर पुन्हा भरली शाळा, जुन्या आठवणींच्या पाऊलवाटा उजळल्या. आप्पासाहेब गायकवाड हायस्कूलच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या बॅचचा अविस्मरणीय गेट टुगेदर, मैत्री, कृतज्ञता आणि सामाजिक बांधिलकीने भारलेला भावनिक मेळावा.
आजरा तालुक्यातील महागौंड येथील आप्पासाहेब गायकवाड हायस्कूलच्या एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवच्या दहावीच्या बॅचचा स्नेहमेळावा उत्साहात पार पडला. स्नेहभाव, कृतज्ञता आणि सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून आयोजित या गेट टुगेदरमध्ये जुन्या आठवणींचा जणू पाऊसच पडला. शाळेच्या अंगणात पुन्हा एकदा हास्य, आठवणी आणि मित्रत्वाचा स्वर गुंजला. प्रत्येक ओळखीच्या चेहऱ्यामागे बालपणाच्या आठवणी क्षणभरासाठी जिवंत झाल्या. कार्यक्रमाची सुरुवात गुरुजनांच्या आगमनाने झाली. फुलांच्या वर्षावात स्वागत झाल्यानंतर दीपप्रज्वलन करून राष्ट्रमाता जिजाऊ आणि क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांचं पूजन श्रीमती खराडे आणि देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वाती कांबळे हिनं कवितेच्या रूपाने जुन्या शालेय आठवणींना मृदू स्वर दिले, तर माया लोखंडे हिने प्रास्ताविकातून मैत्रीच्या भावविश्वाची सुंदर वीण गुंफली. वैशाली गोईलकर आणि सरिता चव्हाण यांनी प्रभावी सूत्रसंचालन करून वातावरण तन्मय केलं. शाळेतील सर्व शिक्षक वर्ग आणि सेवकांचा शाल, सन्मानचिन्ह आणि शाळेच्या नावाचा स्मृतिचिन्ह कप देऊन सन्मान करण्यात आला. माजी विद्यार्थ्यांकडून शाळेला प्रिंटर आणि भारतीय राज्यघटनेचं पुस्तक भेट देत समाजभानाची परंपरा जोपासली गेली. सचिन जाधव, अशोक पाटील, मोहन कांबळे, उत्तम देसाई आणि सुजाता एझरे यांनी मनोगत व्यक्त करत शालेय प्रवासाच्या आठवणींना उजाळा दिला. त्यानंतर सर्वांनी ओळख करून देत जुन्या मैत्रीचे बंध पुन्हा घट्ट केले. या गेट टुगेदरची भावस्पर्श बाजू म्हणजे कानडी येथील समाजप्रबोधक श्रीपती कांबळे यांच्या निधनानंतर माजी शालेय मित्रांनी एकत्रितपणे पंचवीस हजार चारशे पस्तीस रुपये इतकी आर्थिक मदत तसंच धान्य आणि आवश्यक साहित्य जमा करून त्यांच्या कुटुंबाला दिलं. मोहन कांबळे, वैशाली गोईलकर आणि अलका कुंभार यांनी प्रत्यक्ष जाऊन साहित्य सुपूर्द केलं. मैत्री म्हणजे केवळ आठवणी नव्हे, तर कर्तव्य आणि संवेदनाची जाणीव याची प्रचिती यावेळी आली. या स्नेहमेळाव्यात जरा विसावू या वळणावर हे गीत अलका कुंभार हिने सादर केलं, तर संदीप हातकर यांच्या मैत्रीवरील गीताने वातावरण भारावलं. विजय खराडे आणि सुनील जाधव यांनी पुष्पगुच्छ आणि रोप देऊन मैत्रीचा सन्मान अधिक खुलवला. आभार प्रदर्शन सुजाता एजरे आणि मंगल शिंदे यांनी केलं. समारोपापूर्वी केक कापून राजेंद्र देसाई, अलका कुंभार आणि कल्पना पाटील यांच्या वाढदिवसाचं सेलिब्रेशन करण्यात आलं. त्यानंतर सर्वांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन झालं. या उपक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी राजेंद्र देसाई, सचिन नलगे, संदीप हातकर, उत्तम देसाई, विजय खराडे, सचिन जाधव, अशोक पाटील, सुनील मिसाळ, संदीप मिसाळ, लक्ष्मण जाधव, संतोष आजगेकर, समीर पाटील, मनोज कांबळे, सरिता चव्हाण, अलका कुंभार आणि माया लोखंडे यांचे विशेष योगदान लाभले.
कार्यक्रमाची धुरा संयोजक वैशाली गोईलकर आणि मोहन कांबळे यांनी समर्थपणे सांभाळली. त्यांच्या सन्मानार्थ ट्रॉफी, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. शेवटी सर्वांनी एकमेकांप्रती ऋणानुबंध आणि स्नेहबंध जपण्याचे वचन देत या अविस्मरणीय सोहळ्याचा समारोप केला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.